नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, har har mahadev. चला तर आज आपण श्रावण महिन्यातील शुक्रवार महादेवाची पूजा आणि उपवास याबद्दल बोलणार आहोत आणि त्याचबरोबर महादेवाशी संबंधित एक अद्भुत हत्तीची कथा ऐकणार आहोत. असे मानले जाते की जो भक्त श्रावणातील शुक्रवारला महादेवाची भक्ती करतो तो महादेवाच्या कृपेने सर्व संकटातून मुक्त होतो आणि त्याच आयुष्याचं सुख समृद्धी भरून येते. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि श्रद्धेतला काळ. पावसाचा सुगंध, मंदिरातील घंटानाद आणि om namah shivay असा गजर, सगळं वातावरण जणू शिवमय होतं. विशेषतः श्रावणातील शुक्रवारला देवी आणि महादेवाची एकत्र पूजा केली जाते तर दुप्पट पुण्य लाभतं. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे घालावेत आणि मनात संकल्प घ्यावा, आजचा दिवस मी भक्तीत घालवणार आहे. महादेवाच्या पूजेत तांब्यात पाणी, गंगाजल, दूध, मध, दही, तूप घेऊन अभिषेक करावा. बेलपत्र, धतुरा, आकडेफूल अर्पण करावीत. प्रत्येक बेलपत्रावर om namah shivay, om namah shivay म्हणत शिवलिंगावर ठेवावं. दिवा, धूप, नैवेद्य अर्पण करून महादेवाला आपल्या मनातील सर्व भावना सांगाव्यात. पूजा करताना मनात फक्त भक्ती असावी, कारण महादेवाला सोन्या चांदीची नव्हे तर भक्तीचीच भेट प्रिय आहे. आता उपवासाची उपवासाविषयी बोलूयात. श्रावण उपवास हा फक्त अन्न टाळण्याचा नाही नियम नाही, तर मन शुद्ध करण्याचा संकल्प आहे. उपवासाच्या दिवशी फल आहार, दूध, फळ, साबुदाणा, खिरीसारखे सात्विक पदार्थ घ्यावेत. कांदा, लसूण, मांसाहार पूर्णपणे टाळावा. दिवसभर शक्यतो मंत्रजप, ध्यान आणि सत्संग ऐकण्यात वेळ घालवावा. उपवासादरम्यान आपण राग, मत्सर, लोभ, वाईट विचार यांचा त्याग करतो आणि चांगल्या सवयी स्वीकारतो. चला तर मग आता आपण पाहूयात महादेवाच्या हत्तीची कथा. एकदा प्राचीन काळी एका राज्यात गजेंद्र नावाचा अतिशय बलवान आणि सुंदर हत्ती राहत होता. तो जंगलाचा राजा होता, पण त्याच्या मनात भक्ती होती.
रोज तो तलावात स्नान करून आपल्या सोंडेने कमळाचं फूल घेऊन नदीकाठच्या शिवलिंगावर चढवायचा. एके दिवशी तो तलावात स्नान स्नान करत असणार असताना एक भयंकर मगर त्याच्यावर तुटून पडली. मगर इतकी बलवान होती की गजेंद्राचे प्राण धोक्यात आले. तो कितीही झगडला तरी मगरीच्या तावडीतून सुटू शकला नाही. त्या क्षणी गजेंद्रला आठवलं, माझा रक्षक फक्त माझा भोळा भंडारी आहे. त्याने आपली सोंड आकाशाकडे उंचावली, मनापासून हाक मारली, हे महादेव, मला वाचवा! हे महादेव, मला वाचवा! भक्ताचा हा आर्त स्वर कैलासावर पोहोचला. महादेव क्षणाचाही विलंब न करता आपल्या त्रिशूलासह तिथे आले आणि एकाच घावात मगरीचा नाश केला. गजेंद्र वाचला. हत्तीने कृतज्ञतेने महादेवाला नमस्कार केला आणि महादेवाने त्याला आशीर्वाद दिला, तू माझा खरा भक्त आहेस. तुझ्यावर संकट आली तरी तू मला विसरला नाहीस. तर भक्तांनो, ही कथा आपल्याला शिकवते की खरी भक्ती संकटाच्या काळात ओळखली जाते. आपण उपवास, पूजा, जप सगळं केलं तरी संकटात देव विसरतो, तर ती भक्ती अपुरी राहते. पण संकटातही जो त्याला हाक मारतो त्याच्या मदतीला महादेव धावत येतात. म्हणूनच भक्तांनो, या श्रावणात आपण महादेवाची पूजा करूया, उपवास करूया आणि गजेंद्र हत्तीप्रमाणे श्रद्धा ठेवूयात. महादेव आपल्या मनोकामना नक्की पूर्ण करतील आणि जीवन आनंदाने भरून टाकतील. आपण सगळे जरी वेगवेगळ्या ठिकाणी असलो तरी आपल्या सगळ्यांच्या हृदयात एकच नाव धडधडते, महादेव. har har mahadev. shrawan mahina हा केवळ पूजा, उपवास, मंत्रजप यापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या जीवनाला नवा दृष्टिकोन देणारा आहे. गजेंद्र हत्तीच्या कथेतून आपण शिकलो की संकट कितीही मोठे असले तरी भक्तीवर विश्वास ठेवला तर महादेव स्वतः आपल्या रक्षणासाठी धावत येतात. म्हणून आजचा हा श्रावण शुक्रवार आपण फक्त एक परंपरा म्हणून न साजरा करता तर मनापासून महादेवाला अर्पण करूया. आपल्या प्रार्थनेत फक्त स्वतःसाठीच नाही तर जगातील प्रत्येक जीवनासाठी मंगल कामना करूया. जर या भक्तीमुळे तुमच्या मनाला शांतता मिळाली असेल तर हा अनुभव इतरांशी शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. कारण जेव्हा भक्ती पसरते तेव्हा सुख, शांती आणि प्रेमही पसरतं. चला तर मग, om namah shivay, om namah shivay म्हणत हा दिवस सुंदर करूयात. श्री स्वामी समर्थ.